ए बंटी.
हॅलो. हां.
हा बंटी, काही विषय नाही, तो आपलाच माणूस आहे, तो सांगितलं म्हणून काही विषय नाही. जेवण करतो तो आपला, बोलता बोलता विषय निघाला
नाही नाही, पण मग महेश महेशा महेशा दादागिरीची भाषा करतो तू.
नाही नाही, दादागिरी नाही रे.
तर महेशाला म्हणा मग सांग बा तुला तुला काय दादागिरी करायची? हॅलो.
दादागिरीचं नाही रे, आपला बोलता
नाही नाही, महेश आता महेश मला फोन करतोय. महेशाला मी मी त्याला मी कोणत्या कोणत्या टायमाला मी सांभाळले त्याला माहित नाही का?
आबा विषय नाही रे काही.
दादागिरी काय मग?
गपरे आबा तो.
काय म्हणले?
अरे पण तुला मी महेश मी बी तुला लय टायमाला सांभाळलेला का चांगल्या चांगल्या टायमाला.
ऐका.
हां, पुढं फरार असताना
काहीच बोलायचं नाही. ऐका ना.
हां,
तिकडून काहीच बोलायचं नाही. तुमचं काय मत आहे ते चौथाडीत येत जा मांडायला.
तुला मांडायला येत नाही, मांडायला यायचं मला काय सावतारी यायचं ते काय मला भीती नाही सावतारी द्यायची त्याची. पण मी तुला काय मला तुला बी मिळालंय म्हणजे पद्धतीच्या कामाला मी बी तुला सांभाळलंय.
वाल्मिकांना विषयी काहीच पोस्ट मांडायची नाही, काहीच नाही बरं का.
कुणी?
तुम्ही.
पण मी कधी मांडली पोस्ट?
मांडायचीच नाही फेसबुकला त्याला.
तर मग तू तू कोण सांगणार मला आता?
लोकेशन टाक तुझं. कोण सांगणार म्हणजे? लोकेशन मध्ये राहतो का म्हणजे काय पाकिस्तान आहे काय ते? माझा नंबर देतो की.
हां.
सत्त्याण्णव सहासष्ट बावीस.
नाही नाही तुला बोलतो ना मी तुला.
कोण विचारणार म्हणजे कोण आहे ती?
नाही मग तुम्हाला उपकाराची नाही नाही
नाही तू माझा नंबर घे आधी चल.
नाही तुम्हाला उपकाराची
सहासष्ट बावीस अडुसष्ट सत्त्याण्णव नंबर घे.
नाही नाही तुला नाही नाही तुम्हाला नाही नाही तुला उपकाराची जाणीव नाही म्हणायचं.
कोण विचारणार म्हणजे काय म्हणलं तू आता?
अरे
थांब तू.
हॅलो.
हां,
तू ये ना तिथून काही मत मांडीत जाऊ नको.
हां.
आणि अण्णाविषयी काय नाही किरण्या पाट जास्त नाटकं करीत जाऊ नको. थांब.
अरे पण मी बोललोच काय कोणाला?
बोलायचं नाही.
हा.
सांगितलं बोलायचं नाही.
नाही नाही पण कोणाला बोललो मी?
एक शब्द बोलायचा नाही.
अरे मी हे तुला तुला
मांडायचं नाही. हा तुला तुला सांगितलं समोर येऊन मत मांड, फेसबुकवर मत मांडीत जाऊ नको तू.
नाही, नाही तुला मदत केली नाही का मी?
बोलायचं
माझं
ते.
दादागिरी इकडून शिकून जा म्हणावं.
अण्णाविषयी मत मांडायचं
अरे पण मी मत कुठं मांडलंय?
मोकार.
नाही कुठं मत मांडलंय मी?
हा मांडायचं नाही. करतोय तेवढं कर.
महेश
अण्णाविषयी मतच मांडायचं नाही. तुझी लायकी नाही तेवढी, कळलं का?
ऐकून घे, तो तुला तुझ्या बी तुझ्या बी का होता त्या टायमाला तुला मदत केला मी बी.
ए तुला काय सांग, तुझी ऐक, तुझी खायची पंचायत आहे तिथं इंदोरमध्ये.
आबा.
हां
अन्नाविषयी मत मांडायची तुझी लायकी नाही, कळलं का?
हां.
जास्त डोकं लावू नको, जेवढं आहे तेवढं कर आणि चल, जास्त मत मांडू नको तू. त्या किरण्या बिरण्या
इंदूर मधलं लोकेशन टाक मला.
त्यांचं त्यांचं मी काय म्हणलंच नाही तुला.
कळलं का? हा, ते किरण्या बिरण्या बस नाटकं सांगत जाऊ नको माझे. भरत्या बिरत्या कोण असतील ती.
त्यांच्यापाशी काही म्हणजे म्हणलं मी नाही अजून काही मी.
तू वाल्मिक वाल्मिक अण्णाविषयी बोलायची तुझी लायकी नाही, तेवढं बोलत जा फक्त फेसबुकला. आता जर इथून पुढे दिसला
अच्छा.
ठेव, चल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.